रिसोड नगर परिषदेच्या वतीने शहरातील अनधिकृत बॅनर्स काढण्यास सुरुवात, उदयवार्ता न्यूजची दखल. रिसोड शहरातील महत्त्वाच्या मार्गावरील धोकादायक अनधिकृत बॅनर्स रिसोड नगर परिषदेच्या वतीनं काढण्यास सुरुवात झाली असून अनेक धोकादायक बॅनर्स काढण्यात आली आहेत. रिसोड शहरातील महत्त्वाच्या मार्गावरील इमारतीवर मोठमोठी बॅनर्स लावली असून अशा या वादळी वाऱ्यामुळे ती बॅनर कोसळून नागरिकांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता असल्याने शहरातील धोकादायक बॅनर्समुळे नागरिकांचा जीव धोक्यात या शीर्षकाखाली उदयवार्ता न्यूजने बातमी प्रकाशित करताच रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सतीश शवदा यांच्या आदेशाने नगर परिषद कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या वतीने रिसोड शहरातील महत्त्वाच्या मार्गावरील धोकादायक बॅनर्स काढण्यात आली असून उर्वरित शहरातील बॅनर्स होल्डिंगची माहिती घेऊन जी अनधिकृत आढळून आल्यास इमारती मालकावर व बॅनर लावल्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी सांगितले. मुंबईत घडलेल्या होर्डिंगच्या घटनेमुळे 16 निष्पाप नागरिकांचा बळी गेला असून अनेक नागरिक गंभीररित्या जखमी झाले होते. त्यामुळे या प्रकाराची पुनरावृत्ती रिसोड शहरात घडू नये म्हणून शहरातील महत्त्वाच्या मार्गावर तसेच इमारतीवर लावलेले धोकादायक बॅनर्स तात्काळ काढण्याची मागणी शहरातील जनतेतून सतत होत असल्याने तसेच उदयवार्ता न्यूजने वारंवार बातमी प्रकाशित केल्याने रिसोड नगर परिषदेच्या वतीने रिसोड शहरातील मुख्य मार्ग चौक, रहदारीच्या जागेवर तसेच महत्त्वाच्या मार्गावर लावलेले बॅनर रिसोड नगर परिषदेच्या वतीने हटवण्यात आले. रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शवदा व त्यांच्या सहकार्यांनी शहरातील अनधिकृत बॅनर्स हटविण्यास सुरुवात केल्याने इमारत मालक व अनधिकृत बॅनर्स लावणाऱ्यांमध्ये एकच तारांबळ उडाली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.